शिवसेना ठाकरे गटानं आज गोकुळ दूध संघाच्या कारभाराचे वाभाडे काढले. दूध उत्पादकांना देण्यासाठी गोकुळनं 3.75 कोटी रुपयांची घड्याळं आणि जाजम खरेदी केली आहेत. त्यासाठी स्पर्धात्मक निविदा काढली नाही. केवळ कोटेशन घेऊन मागच्या दारानं केलेल्या खरेदीत भ्रष्टाचार झाल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटानं केलाय. या प्रकरणी आज कार्यकारी संचालकांना जाब विचारण्यात आला. तसंच गोकुळच्या कारभारावर विश्वास नसल्याचा आरोप करत आता या संस्थेवर प्रशासक नेमावा यासाठी सहकार खात्याकडे तक्रार करणार असल्याचं ठाकरे गटाचे उपनेते संजय पवार यांनी सांगितलं. शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं आज गोकुळ दूध संघाचे कार्यकारी संचालक योगेश गोडबोले यांना निवेदन देण्यात आलं. गोकुळनं दूध उत्पादकांना देण्यासाठी 3.75 कोटी रुपयांची घड्याळं आणि जाजम खरेदी केली आहेत. एवढ्या मोठ्या रकमेची खरेदी करताना स्पर्धात्मक निविदा प्रक्रिया का राबवली नाही असा जाब शिवसेनेनं विचारला. दूध उत्पादकांच्या कष्टाची मलई कोण लाटण्याचा प्रयत्न करतंय? या खरेदीमध्ये कुणी ढपला पाडला? संचालकांची गोवा ट्रीप आणि परदेश दौऱ्यातून शेतकऱ्यांना कसला फायदा झाला असे प्रश्न विचारण्यात आले.
अनेक वर्षापासून आमच्या ह्या संघावर विश्वास होता, परंतु आता कुठंतरी थोडी शंका यायला लागलेली आहे की काहीतरी इथं गोंधळ सुरू आहे. 3 कोटी 75 लाख रुपये तुम्ही जाजम घेतले, घड्याळं घेतली आणि त्यानंतर तुम्ही गोवा सहल केली अशी चर्चा आहे. सहकुटुंब गोवा सहल करताना तिथं तुम्ही काय केलं आम्हाला माहीत नाही, परंतु गेला होता तुम्ही. जर तुम्हाला ट्रेनिंग करायचंच होतं तर आनंद आहे तुम्हाला पंजाब आहे की तिथं दूध मोठ्या प्रमाणात उत्पादन होतं, तिथं जाऊन तुम्ही ट्रेनिंग घ्या. पण ट्रेनिंग केल्यानंतर एवढ्या वर्ष परदेश दौरे केल्यानंतर ते ट्रेनिंगचा शेतकऱ्यांना काय फायदा झाला ते सांगा आम्हाला.
काही वर्षांपूर्वी सर्वांचा गोकुळवर विश्वास होता, पण अलीकडच्या काळात गोकुळ दूध संघात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार सुरू आहे. पशुखाद्य कारखान्यातील भ्रष्टाचारांवर कारवाई झालेली नाही. गैरप्रकाराला पाठीशी घालून दूध उत्पादक शेतकऱ्यांचा विश्वासघात केला जातोय. त्यामुळे गेल्या 4 वर्षातील गोकुळच्या कारभाराची चौकशी व्हावी, भ्रष्टाचार करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करावेत आणि गोकुळ संघावर प्रशासक नेमावा अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं करण्यात आली आहे.
आमच्या माहितीप्रमाणे त्यांनी बेकायदेशीररित्या ही प्रक्रिया राबवलेली आहे आणि शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान केलेलं आहे. ज्या शेतकऱ्यांनी तुमच्या विश्वास टाकलाय त्या शेतकऱ्यांना तुम्ही घात करताय का, हा आम्हाला आता प्रश्न बघायला लागेल. कारण शेतकरी हा केंद्रबिंदू आहे ह्या दूध संघाचा, ह्या देशाचा कणा आहे. त्याला कुठे जर धोका पोचत असेल, त्याची फसवणूक होत असेल तर ह्या लोकांना कारवाई झाली पाहिजे. आणि आम्ही संबंधित त्यांचे इथं दूध जे आपल्याला आयुक्त आहेत त्यांना आम्ही पत्र देणार आहे की ह्याची चौकशी करा, 88 कलमाने ह्याची चौकशी करा आणि चौकशी दोषी असतील तर MD असून देत, चीफ ऑडिटर असून देत, त्यांच्यावर गुन्हे दाखल करा आणि प्रशासक नेमा ह्या गोकुळ दूधवर. खरं खोटं नक्की बाहेर पडण्याची मला खात्री आहे.
गेल्या 4 वर्षात निविदा न काढता गोकुळकडून जी खरेदी झाली आहे त्याची रक्कम संचालक आणि संबंधित अधिकाऱ्यांकडून वसूल करावी, अन्यथा गोकुळमधील भ्रष्टाचाराविरोधात जिल्हाभर रान उठवू असा इशारा देण्यात आलाय. यावेळी विजय देवणे, तानाजी आंग्रे, बाजीराव पाटील, शशिकांत बिडकर, नवेज मुल्ला, स्मिता सावंत, पूनम फडतरे, सुरेश पवार यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.